डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विधी महाविद्यालय दोन हजार बावीस तेवीस आणि दोन हजार तेवीस चोवीस बॅच एल एल बी आणि एल एल एम विधी विषयांच्या विद्यार्थ्यांचं पदवीदान समारंभ आयोजित करण्यात आलेला होता. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठ विधी आणि ह्युमॅनिटी विभागाचे अधिष्ठाता डॉक्टर संजय साळुंके आणि प्राचार्य डॉक्टर प्रमोद हिरोडे यांच्या हस्ते पदवी वितरण करण्यात आलं.
डॉक्टर आंबेडकर विधी महाविद्यालयाचा आज पदवीदान सोहळा पार पडलेला आहे. शेकडो विद्यार्थ्यांनी आज लॉ आणि एल एल एमच्या पदव्या इथून स्वीकृत केलेल्या आहेत आणि पदवी देण्यासाठी दस्तूरखुद्द प्राचार्य डॉक्टर प्रमोद हिरोडे सर आणि संजय साळुंके सर आपल्या सोबत आहेत. अतिशय महत्वाचं त्यांनी मनोगत व्यक्त केलेलं आहे आणि विशेष म्हणजे लॉच्या विद्यार्थ्यांना त्यांनी प्रेरणा दिलेली आहे. ही डिग्री फक्त पैसे कमवण्याचं साधन होऊ नये, तर याच्यातून संविधान घडवण्याचं आणि समाज निर्मितीचं काम व्हावं. आपल्यासोबत साळुंके सर आहेत. सर, कसं बघताय आज, काय भावना आहे?
आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विधी महाविद्यालयामध्ये पदवीदान समारंभाचा प्रमुख पाहुणा म्हणून उपस्थित राहण्याची संधी या ठिकाणी मला मिळालेली आहे. आज आपण असं पाहतो की भारतासारख्या खंडप्राय देशाला संस संविधानाची गरज खूप प्रकर्षानं आपल्याला जाणवते आणि संविधानाची ही गरज किंवा संविधान रक्षण करण्याचं काम हे नवोदित वकिलांचंही निश्चित आहे. आणि या माध्यमातून हा फक्त प्रोफेशन न बनता या देशाची संविधान कशा पद्धतीने रक्षण करता येईल आणि देशाचं प्रगतीमध्ये वकिलांचं सुद्धा कसं योगदान असेल, ही अतिशय महत्त्वपूर्ण बाब या निमित्तानं आपल्याला या ठिकाणी कळते आहे.
आपल्यासोबत आहेत प्राचार्य प्रमोद हिरोडे सर. सर, एकंदरीत परिस्थिती पाहता सध्या न्यू एज्युकेशन पॉलिसी आणि विद्यार्थ्यांचं थोडंसं जम्बलिंग चाललंय, काय भावना आहेत आजच्या पदवीदान समारंभात?
मी सर्वप्रथम या व्हिडिओच्या माध्यमातून आमच्या महाविद्यालयाचे जे विद्यार्थी ज्यांना आज पदवी प्रदान करण्यात आली आहे त्यांना खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो आणि त्यांच्या येणारे आयुष्य असंच यशोमय हो अशी सदिच्छा व्यक्त करतो, प्रार्थना करतो. आज एन ई पी हा जो विषय आहे हा सध्या लॉचं एज्युकेशन जे आहे, लिगल एज्युकेशन याला लागू नाही, परंतु हे जरी असलं तरी व्यापक दृष्टिकोनातून या एन ई पीकडे जर आपण बघितलं तर त्यांनी सांगितले की त्याच्या जो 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 विद्यार्थी त्याला जी आवड आहे, जे स्किल इनबिल्ट त्याच्यामध्ये आहे, त्या अनुषंगाने त्याला त्याचा ऑप्शन उपलब्ध करून द्यावा, जेणेकरून तो त्या फील्डमध्ये मास्टरी प्राप्त करेल आणि योग्य न्याय देईल.
कायद्याचं असंच आहे की जे विद्यार्थ्यांना इंटरेस्ट आहे ॲडव्होकेसीमध्ये, समाजसेवेमध्ये, न्यायदानाच्या प्रक्रियेमध्ये, ते या क्षेत्रामध्ये आपलं योग्य असं प्रावीण्य प्राप्त करून समाजामध्ये एक वेगळी छाप पाडतील आणि समाजाला योग्य दिशेने घेऊन जातील.
तर आपल्यासोबत तर आपल्यासोबत होते प्राचार्य प्रमोद हिरोडे. मी सध्या आहे डॉक्टर आंबेडकर विधी महाविद्यालयामध्ये. असं महाविद्यालय की जिथे स्वतः बाबासाहेब आंबेडकरांनी येथील पूर्ण करिक्युलम ऍक्टिव्हिटीज इतकंच नाही तर या इमारती आणि विद्यार्थी सुद्धा घडवण्याचं काम केलेलं आहे. मी Anwar Alam Murjafar, M C N news, Chhatrapati Sambhajinagar.